नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये सरकारकडून पुन्हा एकदा नव्याने नवीन बदल करण्यात आलेले आहेत. आता या योजनेमध्ये नवीन जे बदल करण्यात आलेले आहेत त्यानुसार भरपूर साऱ्या महिला या योजनेस पात्र ठरतील. यापूर्वीच केलेल्या व्हिडिओंवर आपल्याला महिलांकडून काही प्रश्न आले होते की परराज्यातून विवाहित करून आलेली महिला असेल किंवा ज्यांचे अजूनही विवाहानंतर रेशन कार्डवर नाव ॲड झालेलं नाही किंवा रेशन कार्डमध्ये त्यांचं नाव आलेलं नाही, अशांनी काय करायचं, असे भरपूर सारे प्रश्न होते. या सर्व प्रश्नांची उत्तरं या आपल्याला GRमधून सुद्धा मिळणार आहेत व अशा महिलांना सुद्धा कोणकोणते पर्याय शासनाने उपलब्ध करून दिलेले आहेत हे याची तरतूद या GRमध्ये सांगितलेली आहे. तर हे नवीन झालेले बदल नेमके काय आहेत, त्याचबरोबर हा GR नेमका काय आहे याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची व्याप्ती वाढावी, त्याचबरोबर या योजनेचा लाभ भरपूर साऱ्या महिलांना मिळावा म्हणून आणखी नव्याने या योजनेमध्ये शासनाकडून सुधार करण्यात आलेला आहे आणि त्याबाबतचा हा GR आहे. चला हा GR आपण सविस्तर पाहूया. महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यांच्याकडून 12 जुलै 2024 रोजी आलेला हा GR आहे. या GRचं शीर्षक असं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबत. आता या GRचा शासन निर्णय अगदी आपण सविस्तर पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालील बाबींची स्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता शासनाने दिलेली आहे. आता सर्वप्रथम कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हा जी कुटुंब हा जी व्याख्या होती त्याचा नेमका अर्थ काय या GRमध्ये इथे स्पष्ट केलेला आहे की कुटुंब याचा अर्थ पती पत्नी व त्यांची अविवाहित मुले मुली हा कुटुंबाची या योजनेअंतर्गत व्याख्या आहे. त्याचबरोबर बघा, नवविवाहित महिलांसाठी इथे एक पॉईंट दिलेला आहे, अतिशय महत्त्वाचा आहे. नवविवाहित महिला बाबतचे तिचे नाव रेशन कार्डवर लावणे लगेच शक्य होत नाही, त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावा. आता नवविवाहित महिला असेल, रेशन कार्डवर तिचं नाव नसेल तर अशा महिलेने विवाह नोंदणी प्रमाणपत्र जर तिच्याकडे असेल ते द्यावं. त्याचबरोबर त्या महिलेचं पतीचं रेशन कार्ड जर असेल, त्यावर त्या महिलेचं नाव नसेल पण पतीचं रेशन कार्ड असेल तो उत्पन्नाचा दाखला म्हणून तिथे ग्राह्य धरण्यात यावा. त्यानंतर आता परराज्यात जन्म झालेल्या महिला व विवाह करून महाराष्ट्रात आलेल्या महिलांसाठी महत्त्वाचा आहे.
परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यास असेल त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे 1 जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा 3 अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येते. याशिवाय महिलेच्या पतीचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात यावे. 4. सदर योजनेस लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खातेसुद्धा आता इथे ग्राह्य धरण्यात येणार आहे. या योजनेचा ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावा. त्यानंतर सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, त्यानंतर CRP संघटक, मदत कक्ष प्रमुख, CMM, city mission manager अशा सेविका, सेतू सुविधा केंद्र व आपले सेवा सेवा केंद्र यांना पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी अधिकृत प्राधान्य देण्यात शासनाकडून देण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडून कोणतीही फीज घ्यायची नाही. प्रत्येक पात्र फॉर्म मागे शासनच यांना फी देणार आहे. त्यानंतर केंद्र शासनाने विविध शासकीय योजनांचे लाभ PFMS DBT प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केलेली आहे. केंद्र राज्य शासनाच्या विविध योजनांमधील PM किसान असेल, POSHN असेल, त्यानंतर PM Svanidhi असेल, JSY असेल, PM PMMVY व अन्य तत्सम योजना असतील, जे लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटी शर्तीनुसार पात्र ठरतील त्यांचा डेटा माहिती तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांचे KYC व आधार ऑथेंटिकेशन यापूर्वीच असल्याचे सदर लाभार्थ्यांनी केवळ ऑफलाईन अर्ज भरून द्यावा. म्हणजेच मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ त्यांना देण्यात यावा. म्हणजेच समजा कोणत्याही लाभार्थी जो असेल त्याने यापूर्वी PM किसान योजना असेल किंवा अन्य कोणती योजना असेल त्यामार्फत त्यांना DBT प्रणालीद्वारे पैसे येत असतील, त्यांची eKYC already झाली असेल आणि त्यांचा डेटा माहिती तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांना KYC authentication यापूर्वी झाल्यामुळे थेट त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. तर अशा पद्धतीचे नवीन बदल शासनाकडून माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत झालेले आहेत. त्यानुसार नवी विवाहित महिला ज्याचं रेशन कार्डवर नाव नाही, परराज्यात जन्म झालेल्या परंतु विवाहित करून आलेल्या महाराष्ट्रात आलेल्या महिला यांनी लाभ कसा घ्यायचा, यांना कोणकोणते पर्यायी डॉक्युमेंट उपलब्ध आहेत याची माहिती दिली. त्याचबरोबर बँक खात्याची माहितीसुद्धा इथे शासनाने दिलेली आहे. व फॉर्म भरण्यासाठी पुन्हा एकदा सांगतो की कोणतीही फी तुम्हाला द्यायची नाही. प्रत्येक फॉर्म मागे ज्यांनी तुमचा फॉर्म भरला आहे त्यांना शासनाकडून पैसे नक्की मिळतील. तर अशा प्रकारचे हे नवीन बदल होते. हे बदल तुम्हाला कसे वाटले आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा GR आणि या व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.